A N N news network गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या पुणे शहर आणि परिसरातील गुन्हेविषयक ठळक बातम्या. पुण्यात शेअर्स ट्रेडिंगच्या नावाखाली अठरा लाखांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. आंबेगाव येथील एका एकतीस वर्षीय व्यक्तीच्या वडिलांची अठ्ठावीस एप्रिल ते बावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान ही फसवणूक झाली. आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपी फरार आहे. कसबा पेठेत सासूला मारहाण करून पाच लाख तीस हजार रुपयांची जबरी चोरी झाली आहे. सतरा जून रोजी दुपारी ही घटना घडली. पैशांसाठी सासूला लोखंडी हत्याराने मारहाण करणाऱ्या शंभू राजू सूर्यवंशी या एकोणतीस वर्षीय आरोपीला फरासखाना पोलिसांनी अटक केली आहे. फुरसुंगी येथे जुन्या भांडणाच्या रागातून चौघांनी एका तरुणाला मारहाण करून धमकी दिली. सोळा जून रोजी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी फुरसुंगी पोलिसांनी मेन बाबू मोहम्मद हबीब सलमानी, रफीक मोहम्मद हबीब सलमानी, मोहम्मद सद्दीक मोहम्मद हबीब सलमानी आणि इम्रान ईदू सलमानी या चारही आरोपींना अटक केली आहे. वाघोलीतील काळूबाई नगर येथे बंद फ्लॅटमधून सात लाख पंधरा हजार रुपयांची घरफोडी झाली आहे. यात पाच लाख रुपयांची रोख रक्कम आणि सोने चांदीचे दागिने यांचा समावेश आहे. सतरा जून रोजी दुपारी बारा पंधरा ते सायंकाळी सहा पंचेचाळीस दरम्यान ही चोरी झाली असून अज्ञात आरोपींविरुद्ध वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंदननगर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पादुका मंदिरात चोरी झाली आहे. सतरा जूनच्या रात्री ते अठरा जूनच्या सकाळी या वेळेत अज्ञात चोरट्यांनी दानपेटीतील रोख रकमेसह सोळा हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपींचा शोध सुरू आहे. कोंढवा खुर्दा येथील संत ज्ञानेश्वर नगरमध्ये बंद फ्लॅटमधून दोन लाख पाच हजार रुपयांची घरफोडी झाली आहे. सोळा जूनच्या सकाळी ते सतरा जूनच्या रात्री दरम्यान ही घटना घडली. रोख रक्कम आणि सोने चांदीचे दागिने चोरीला गेले असून कोंढवा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल आहे. चतुशृंगी येथे औंधमधील चिता गार्डन सोसायटीच्या टेरेसवरील खोलीतून अडतीस हजार रुपये किमतीचे डीसी केबलचे दोन बंडल चोरीला गेले आहेत. सव्वीस मे रोजी सकाळी ही घटना घडली. या प्रकरणी विनोद दशरथ लोंढरे या एकोणतीस वर्ष आरोपीला अटक करण्यात आली आहे. उंड्री येथे क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली दोन लाख चौतीस हजार दोनशे रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. अठरा जून रोजी दुपारी ही घटना घडली असून काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आरोपी अद्याप फरार आहे. बानेर येथील गणेश दत्त मंदिर चौकातून ज्युपिटर हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर एकोणीस जून रोजी पहाटे डंपरच्या धडकेने सत्तावीस वर्षा तरुणीचा मृत्यू झाला. तेजल प्रकाश तायडे असे मृत तरुणीचे नाव आहे. या अपघातात आणखी एक महिला गंभीर जखमी झाली आहे. डंपर चालक राहुल भीमराव राठोड याला अटक करण्यात आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर मोशी येथे भीषण अपघातात वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. सतरा जून रोजी दुपारी एक पंचेचाळीस वाजता टाटा कंपनीच्या ट्रकने राहुल राजू लष्करे या तरुणाच्या मोटरसायकलला मागून धडक दिली. एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल असून त्याचा शोध सुरू आहे.
आळंदी मरकळ रस्त्यावर सोमेश्वर मिसळ हाऊसजवळ सतरा जून रोजी रात्री भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीने धडक दिल्याने एका महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपी अनिरुद्ध बाबाराव शिंदे अद्याप फरार आहे. जुनी सांगवी येथील वेताळ बाबा महाराज उद्यानात किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणातून एका तरुणावर हल्ला करण्यात आला. पंधरा जून रोजी सकाळी ही घटना घडली. आरोपी अमित चालवादी याने शुभम प्रदीप गोयल यांना मारहाण करून जखमी केले. सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपी अद्याप फरार आहे. चाकण येथील शिवम रेसिडेन्सी येथे जमिनीच्या वाटणीवरून कौटुंबिक वाद आणि मारहाणीचा प्रकार समोर आला आहे. तीस एप्रिल रोजी दुपारी ही घटना घडली. चाकण पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल असून त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. खेड तालुक्यातील मेडनकरवाडी येथे सतरा जून रोजी रात्री बेकायदेशीरपणे घातक शस्त्रे बाळगणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. दिलीप मधुकर शिंदे याच्या स्कॉर्पिओ गाडीतून दोन लोखंडी कोयते जप्त करण्यात आले. चाकण पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. चिंचवड येथील नागसेन नगर रेल्वे रुळाजवळ सत्तर लिटर गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. अठरा जून रोजी दुपारी ही कारवाई करण्यात आली. संदीप जुजिस्टी खेमांडू याच्यावर चिंचवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ए एन एन न्यूज नेटवर्क. नमस्कार.